आज आपण आहोत जावली तालुक्याचं मुख्य ठिकाण मेढा येथे. satara लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आता रंगतदार झालेली आहे. छत्रपती udyanraje bhosale विरुद्ध shashikant shinde असा रंगतदार निवडणुकीचा सामना होतोय. स्थानिक भूमिपुत्र जावलीचे shashikant shinde आणि udyanraje bhosale यांच्यामध्ये निवडणुकीचा सामना होत असताना आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आज जावली तालुक्याचं मुख्य ठिकाण मेढा येथे आलेलो आहे.
satara लोकसभेची निवडणूक आत्ता रंगत घेऊ लागलेली आहे. भारतीय जनता पार्टीकडून खासदार श्रीमंत udyanraje bhosale महाराज साहेब यांची उमेदवारी भारतीय जनता पार्टीनं जाहीर केलेली आहे आणि जावलीचे सुपुत्र आमदार shashikant shinde साहेब यांना उमेदवारी सन्माननीय sharad pawar साहेबांनी तुतारीच्या चिन्हावर जाहीर केलेली आहे. परंतु भारतीय जनता पार्टी आणि narendra modi साहेबांच्या माध्यमातून तळागाळापर्यंत आमदार शिवेंद्रसिंहराजेंनी विकासाची गंगा पोचवलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणूस आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले तथा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे उभा राहील आणि जावली साताऱ्यातून कमीत कमी साठ टक्क्यापेक्षा जादा मताधिक्य शिवेंद्रसिंहराजे भोसले उदयनराजेंना देतील आणि नक्कीच मताधिक्य जास्तीत जास्त satara जावलीतून येऊन खासदार शिवेंद्र udyanraje bhosale निवडून येतील, यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही.
लोकसभा दोन हजार चोवीसमधील अधिकृत उमेदवार शशिकांतजी शिंदे साहेब आज रणांगणात उभे आहेत उदयनराजे udyanraje bhosale यांच्या विरोधात. ॲक्च्युली आज जावलीकरांना न्याय देणे न्याय मिळाला, खऱ्या खऱ्या अर्थाने न्याय मिळा मिळाला असं म्हण म्हणता येईल, कारण जावलीकरांना पहिल्यांदाच आपल्याला खासदारकीचं तिकीट मिळालेलं आहे आणि त्याच्यामागे जावलीकर आपले प्रचंड बहुमताने shashikant shinde साहेबांना दिल्लीला पोहोचवण्यासाठी म भरघोस मतांनी भरघोस मतांनी त्यांना निवडून देतील ही आशा व्यक्त करतो. आणि जावलीकर त्यांच्या मागे तट जावलीकर त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहतील आणि shashikant shinde श shashikant shinde साहेबांसाठी शंभर टक्के योगदान देतील ही आशा व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट, गेल्या the the दहा वर्षापूर्वी खासदारकीचे फंड जे आलेले होते ते फ फंड रिटर्न्स रिटर्न्स इथून आपल्या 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 जनसामान्यांच्या जनसामान्यांच्या हितासाठी आलेले फंड रिटर्न्स गेले तरीसुद्धा फंड टाकू शकले नाहीत. हे खासदारकीचे म्हणजे गे गेल्या दस दहा वर्षापूर्वी खासदारकीचे फंड रिटर्न्स गेले, पण आज शशिकांत शिंदेकडे उगवत्या ताऱ्या ताऱ्याप्रमाणे सगळेजण पाहत आहेत आणि उगवत्या ताऱ्याला सलाम सगळेजण मारणार आहेत आणि shashikant shinde साहेबांच्या मागे आम्ही शंभर टक्के शंभर टक्के योगदानाने उभे राहू.
satara लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार या जावली तालुक्याचे भूमिपुत्र माननीय श्री शशिकांतजी शिंदे साहेब यांची राजकीय कारकीर्द या जावली तालुक्यानं सुरुवात झालेली आहे आणि या जावली तालुक्याने त्यांच्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे. त्याचप्रमाणे शिंदे साहेबांनी या जावली तालुक्याला भरपूर असा निधी देऊन मेढामध्ये भरपूर असा विकास काम केलेला आहे. आणि शिंदे साहेब पक्ष स्थापन झा राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाल्यापासून sharad pawar यांच्या sharad pawar यांच्याशी एकनिष्ठ राहिलेले आहेत आणि एकनिष्ठ राहिल्यामुळं त्यांची एक नवीन क्रेज निर्माण झालेली आहे या जिल्ह्यामध्ये आणि एकनिष्ठेचा इतिहास हा कुणीही पुसू शकत नाही. हा आज आजपर्यंतचा इतिहास आहे आणि हा इतिहास कुणीही बदलू शकत नाही. आम्ही स्वतः या जावलीमध्ये आमच्या या जावलीच्या भूमिपुत्राला प्रचंड बहुमतानं या जनतेनं निवडून द्यावं आणि हे भूमिपुत्र दोन लाखाच्या फरकानं या सातारा विधानसभेवर निव सातारा लोकसभा मतदारसंघावर निवडून येतील आणि दिल्लीला जातील हा आमचा विश्वास आहे.
आज सध्या आता सध्या सातारा लोकसभा मतदारसंघाचे इलेक्शन लागले. shashikant shinde हे sharad पवारांचे एकनिष्ठ आहेत आणि हा जा आणि जावलीचे सुपुत्र आहेत. तर जावली तालुका हा शंभर टक्के shashikant शिंदेच्या मागं शंभर टक्के उभा राहील आणि एक माताडीचं एक कणकर नेतृत्व आहे shashikant shinde. मी एक माथाडी कामगार आहे. मी आज तुम्हाला सांगतो की माथाडी कामगार हा शंभर टक्के साहेबांच्या मागे आहे.
आमच्या जावलीचे कर्तबगार आमदार श्रीमंत राजे भोसले यांच्या कामाच्या निमित्तानं त्यांचं आमच्या तालुक्यात फार मोठं प्राबल्य आहे आणि पाठीमागच्या वेळेपेक्षा बाबांच्याकडनं बाबांच्या मतदारसंघातनं फार मोठं लीड दिलं जाईल. कोणाच्याही कसल्याही भुलथापांना लोक बळी पडणार नाहीत. आणि भाजप पक्षाच्या भाजप पक्षाने ज्या सुविधा पुरवलेल्या आहेत तुमच्या शेतकऱ्यापर्यंत, कुठल्याही सरकारने आजपर्यंत त्या केलेल्या नाहीत की बाबा म वर्षाला सहा हजार रुपये आमच्या शेतकऱ्याला मिळतात, माता भगिनींना आमच्या बा पन्नास टक्के सवलती दिल्या एस टीच्या आणि मोफत अन्नधान्य पाच वर्षासाठी पुन्हा घोषित केले. त्यामुळं श्रीमंत श्रीमंत उदयनसिंह राजे भोसले यांना जावलीतून फार मोठं मताधिक्य मिळेल.